म्हणजेच आपला जेव्हा स्वतःवरती विश्वास नसतो, आपण स्वतःला रिस्पेक्ट करत नाही, स्वतःला व्हॅल्यू देत नाही, त्याच्यामुळे आपल्याला लोक जेव्हा आपल्याशी वागतात किंवा बोलतात तेव्हा त्यांना आपल्या बोलण्यातून किंवा आपल्या देहबोलीतून, बॉडी लँग्वेजमधून ऑलरेडी कळलेलं असतं की आपल्यामध्ये आत्मविश्वासाचा अभाव आहे आणि याचा फायदा घेणारी काही लोकं असतात आणि त्याच्यामुळे ती लोकंसुद्धा आपल्याशी जी वागणूक त्यांची असते ती नकारात्मक असते किंवा चांगली वागणूक मिळत नाही. मग कुठेतरी वारंवार आपल्याला टीकेला सामोरं जावं लागतं, आपल्यामधले दोष आपल्याला वारंवार दाखवले जातात किंवा आपण किती कमी आहोत आणि आपल्याला एखादी गोष्ट कशी जमत नाही हे आपल्याला पुन्हा पुन्हा ऐकवलं जातं. आपल्यात काय चांगलं आहे या गोष्टींवरती कोणीच लक्ष देत नाही किंवा कोणीच त्याचं कधी कौतुक करत नाही. मात्र कुठल्या गोष्टी कमी आहेत आणि कुठल्या गोष्टी आपल्याला जमत नाहीत किंवा काय आपल्याला करता येत नाही किंवा आपण कसे बिनकामाचे आहोत थोडक्यात.